कॅनडामध्ये सुरू असलेल्या G7 राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीच्या निमित्तानं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी England, Germany, Brazil, France, Canada आणि मेक्सिकोचे परराष्ट्रमंत्री आणि सचिवांची भेट घेतली. डॉ. एस. जयशंकर आणि इंग्लंडचे परराष्ट्र सचिव यवेट कूपर यांच्यात झालेल्या बैठकीत उभय नेत्यांनी द्विपक्षीय सकारात्मक गतीवर भर देण्यासाठी सहमती दर्शवली आणि महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी भारत कॅनडा व्हिजन 2035ला नव्यानं उजाळा देण्याची तयारी दाखवली. याशिवाय जयशंकर यांनी नायगारा इथं जर्मनीचे परराष्ट्रमंत्री योहान वाडेफुल यांची भेट घेतली. या भेटीत भारत जर्मनी धोरणात्मक भागीदारी तसंच भारत युरोपियन युनियन संबंध अधिक मजबूत करण्याबाबत चर्चा झाली. तसंच मध्यपूर्व किंवा पश्चिम आशिया, हिंद प्रशांत क्षेत्र आणि अफगाणिस्तान इत्यादी विषयांवरही विचारांची देवाणघेवाण यावेळी करण्यात आली.